Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये सध्या महत्त्वाची बैठक सुरू होती, ती संपलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी बैठक पार पडली. शिवसेना भाजपामधल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधले उरले सुरले वाद मिटवण्यासाठी प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आले. वर्षावरील निवडणुकीमध्ये निवडणूक प्रचाराची रणनीती देखील आखण्यात आल्याची चर्चा आहे. बंडखोर आणि नाराजांच्या मुद्द्यावरही चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये वर्षा या निवासस्थानी भेट झाली आणि त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे चर्चिले गेले. मात्र किरीट सोमय्यांच्या उमेदवारीबाबत अजूनही फैसला झालेला आहे की नाही याबाबत उत्सुकता आहे, अनिश्चितता आहे त्यांच्या उमेदवारीबाबत. 2-4 दिवसात शिवसेना भाजपाच्या संयुक्त सभा प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत राज्यात विविध ठिकाणी सुरू होणार आहेत. त्याआधी काही ठिकाणी असलेले वाद मिटवण्यासाठी ही बैठक घेण्यात आली. या निमित्तानं राज्यातील 4 टप्प्यातील निवडणूक प्रचाराची रणनीती ही ठरवली जाण्याची शक्यता आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांच्याकडून. अमित, Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये वर्षा या निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीत नेमके कोणते मुद्दे चर्चेत आले होते?
साधारण 5 वाजता ही बैठक सुरू झाली आणि साधारण 6:30 वाजता बैठक संपली. 1.5 तास ही बैठक या ठिकाणी झाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये जे मनोमिलन मेळावे सेना भाजपच्या कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांसाठी झाले होते त्यापैकी 2 मेळावे हे झाले नाहीत मनोहर पर्रिकर यांच्या निधनामुळे. नवी Mumbai इथे एक मेळावा होणार होता आणि पुण्यामध्ये होणार होता. तेव्हा नवी Mumbai ला जो मेळावा होता तर त्यासाठी Mumbai तल्या जे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आहेत, भाजपचे प्रमुख पदाधिकारी आहेत, यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि एक प्रकारे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यामध्ये समन्वय असावा या संदर्भात या ठिकाणी बैठक झाली. दुसरी गोष्ट म्हणजे भाजप आणि शिवसेनेच्या काही ज्येष्ठ नेत्यांना बोलवण्यात आलं होतं. म्हणजे 20-25 वर्षापूर्वी या ज्येष्ठ नेत्यांनी त्या काळामध्ये खांद्याला खांदा लावून युतीचा प्रचार केला होता. तेव्हा त्या काळातले त्यांचे अनुभव, त्या काळातली रणनीती कशी ठरवली जायची, त्यांचे अनुभवाचे बोल ऐकण्यासाठी या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलं होतं. Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या ठिकाणी चर्चा केली आणि अर्थातच या पुढच्या काळामध्ये निवडणुकीचं नियोजन कशा पद्धतीचं असलं पाहिजे या संदर्भात सुद्धा या दोन प्रमुख नेत्यांमध्ये या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आणि अर्थात मुद्दा राहिला हा किरीट सोमय्या यांचा, तेव्हा हा अर्थातच
नक्की. हा अमित, उरले सुरले वाद मिटवण्यासाठी ही बैठक घेण्यात आली होती. काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, काही उमेदवारांबाबत नाराजी आहे. मात्र किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीबाबत काही ठरलं का या बैठकीमध्ये या दोन नेत्यांमध्ये?
ही बैठक संपल्यावर विनोद तावडे यांनी प्रतिक्रिया दिली तेव्हा त्यांना सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. तेव्हा ईशान्य Mumbai मधील भाजप किंवा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे हे नेमकं Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री यांना आधीच माहिती आहे आणि हा पूर्णपणे भाजपचा निर्णय आहे आणि भाजपच्या निर्णयासंदर्भात राज्यातील नेत्यांनी पूर्णपणे हा निर्णय केंद्रीय नेतृत्वावर सोपवलेला आहे. तेव्हा आता राज्यातील भाजपच्या नेत्यांना सुद्धा उत्सुकता आहे किंवा भाजपचे नेते सुद्धा वाट बघत आहेत की दिल्लीमधून किरीट सोमय्यांबद्दल किंवा ईशान्य Mumbai तील भाजपच्या उमेदवाराबद्दल कधी आणि केव्हा निर्णय होत होते तेव्हा राज्यातील नेते सुद्धा याच निर्णयाची वाट बघत आहेत. आणि अर्थातच शिवसेनेचा विरोध लक्षात घेता आता ईशान्य Mumbai तून किरीट सोमय्या यांचं नाव नक्की होणार का नाव कापलं जाणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे आणि अजूनपर्यंत यावर कुठलाही निर्णय होऊ शकला नाहीये. थोडक्यात भाजपमध्ये किरीट सोमय्यांबद्दल संभ्रम निश्चित आहे असंच आजच्या बैठकीनंतर सुद्धा म्हणावं लागेल.
नक्की. नक्की, धन्यवाद अमित आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.